तर बघा, एक तास झालं थांबली या. व्हिडिओ काढायचा होता मला. झाला असं, तुम्हाला आवाज येतोय का? गर असा आवाज येतोय का? तो तो आवाज मिशनीचा आहे आणि ती मिशन काही बंदच व्हायना. नशीब दुपारी नव्हती मिशन चालू, नाहीतर माझं व्हिडिओ झालं नसतं. काढलेलं आहे तसं दोन व्हिडिओ काढलेत बरं का मी, आणि ते व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेले आहेत. काही नवीन लोक आता जुडलेली आहेत, कदाचित त्यांना माहिती नसणार आहे की माझा दुसरा पण चॅनल आहे, त्याच्यावरती माझं फक्त कॉमेडी व्हिडिओ असतात. तर नक्की बरं का तुम्ही आपल्या दुसऱ्या पण चॅनलची गाठ घ्या बरं का. आणि एका ताईने मला असं कमेंट केलेलं आहे की Rupali Tai तुम्ही आडवा मोबाईल धरून व्हिडिओ करत जा. तर ही काय आता आडवा मोबाईल धरून व्हिडिओ करते बरं का, पण मला कळलं नक्की मी कुणी का बघत या, इकडं बघायचं कॅमेऱ्यामध्ये का इकडं बघायचं तेच मला काय कळना. त्यामुळं मग मी काय करते, उभा धरते, उभा असा मोबाईल धरला ना की मग बरोबर कळतंय की मी मला बघते म्हणून अशी. पण या आडवा धरल्यावरती नक्की काहीच कळना मला कुणीकडे बघते मी आणि कुठं हे, म्हणजे व्हिडिओद्वारे तुम्हाला कसं दिसतंय हे मला सुद्धा कळ कळना अजिबात कुणीकडे बघते ती. मी इकडे बघते या, मग व्हिडिओद्वारे तुम्हाला कसं काय दिसतंय काय माहिती. तर बघा असे कमेंट येतच राहतात बरं का, आणि मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही कमेंटद्वारे जरी मला तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते विचारलं तरी पण व्हिडिओद्वारे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि असेच कमेंट बरं का की मी दुपारी एक फोटो टाकला होता बरं का, आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी इमोशनल, म्हणजे प्रत्येकाला काय नाही काय टेन्शन असतंय हो, घरातलं म्हणा बाहेरचं म्हणा, म्हणजे प्रत्येकाला ह्या जगामध्ये कुणीच नाही असं की त्याला टेन्शन नाही म्हणून कुठल्या गोष्टीचं. फक्त एवढंच आहे की प्रत्येकाच्या टेन्शनच्या परी वेगळे वेगळे असतात. कुणाला घरातलं असतंय, कुणाला बाहेरचं असतंय, कुणाला म्हणजे अनेक माणसाला माणूस जन्म म्हणल्यावर ते टेन्शन हे असणारच आणि प्रत्येकाला हे असतंय असं. पण असं असतं या कोण कोण सांगतं एका मिरीला, आपली मैत्रीण असली किंवा ती सोशल मीडिया आहे ह्याच्यावरती कोण कोण सांगतंय आपलं टेन्शन. आणि मला पण कधी कधी असं वाटतं बरं का, ते सांगणाऱ्या गोष्टी ज्या सांगायच्या सांगाय पाहिजेत त्या गोष्टी त्या मी या सोशल मीडियावरती सांगत असते, पण ज्या आपण नाही सांगायला पाहिजे त्या कधीही सांगत नाही. तर झाली बघा मिशन बंद आता, तर कधीही सांगत नाही. आणि कसं असतं या की सोशल मीडिया जेवढी जेवढी चांगली ना तेवढी वाईट पण आहे. म्हणजे वाईट ह्याच्यासाठी आहे की का सगळेच लोक आपल्यासारखी नाहीत ना, बरोबर का नाही? सगळेच लोक आपल्यासारखी नाही, तर काही लोक विचित्र पण आहेत लई, की एखाद्याचं म्हणजे काय माहिती काय बॅकग्राऊंड एखाद्याचं माहिती नसताना त्यांना चुकीचं कमेंट करतात. बरं काही लोक आता नवीन जोडलेली आहेत ना, त्यांना पण माहिती नसतं या व्हिडिओ, फक्त एक व्हिडिओ बघायचा त्याच्यावरून त्या माणसाची पारख करायची की आणि इतक्या घाणेरड्या कमेंट करायच्या. तर काही लोक आहेत बरं का, अशी सगळीच नाहीत. आणि मी जवळजवळ सात आठ वर्ष झाले या सोशल मीडियावरती काम करते या, पण मला आहे ना तुम्हाला खरंच तेच सांगते, एवढ्या घाणेरड्या कुणीही कमेंट करत नाही. एखादं शंभरात एखादं तरी असतंच ना नासकं, ते करतं या, पण मी त्याला त्याची लायकी दाखवून देते. आणि लेडीजला असं चुकीचं जर तिच्या व्हिडिओमध्ये चुकीचं असलं ना तर तुम्ही चुकीचं बोला, पण तिच्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं नसलं ना तर काहीही तिला चुकीचं बोलायचा तुमचा काहीही संबंध नाही. तर मला तर फक्त एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की व्हिडिओ काढतोय आम्ही, मग ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आम्हाला अशा टाकून दिलेले आहेत किंवा रस्त्यावर पडलोय आम्ही म्हणून व्हिडिओ काढतोय किंवा घरात कुठलं बंधन नाही. आम्ही व्हिडिओ काढतो ना तरी मान मर्यादा ठेवूनच व्हिडिओ काढतोय, असला फालतू व्हिडिओ कधी नाही. आता जे जे मला टिकटॉकपासून ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे माझं एकाही व्हिडिओमध्ये माझा चुकीचा शब्द कधीही नसतो या. अजून अश्लीलपणा कधी पण दाखवावं कुणी पण, अश्लीलपणा की अश्लीलपणा जरी असतोय का, अश्लीलपणा म्हणजे बाया मानव आता बघताय ना तुम्ही कुठल्या कुठल्या बाया किती घाणेरडे घाणेरडे व्हिडिओ करतात, त्या बायकांविषयी मी सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहे. आता का बनवणार आहे तर आपण आहे ना सोशल मीडियावरती काम करतोय, आपण सोशल मीडियाचा एक आपलं घरासारखं आहे, सोशल मीडिया आपली एक घरासारखी आहे की आपण म्हणजे एक तुम्ही माझा व्हिडिओ बघताय ह्याचा आणि चांगले कमेंट करताय ह्याचा अर्थ असा जरी आपलं रक्ताचं नातं नसलं तरी पण आपलं कुठंतरी म्हणजे व्हिडिओद्वारे तुम्ही मला ओळखताय जरी मी तुम्हाला ओळखत नसले तरी पण, आणि सारखं जर एखादं कमेंट परत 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 येत असेल ना तर माझ्या पण लक्षामध्ये चांगलं राहतं बरं का की हे माणूस आपल्याला चांगलंच ओळखतं या, आणि मी पण कुठंतरी त्या माणसाबरोबर जोडल्या जाते. मग असं काहीतरी नातं असतं या. आणि ही सोशल मीडियावरती काही बायका एवढ्या अश्लीलपणा करतात बघा, पण काही माणसं आहेत ना त्यांना पण इतकं प्रोत्साहन देतात की बाबा लईच भारी तुम्ही करताय, लईच भारी, म्हणजे त्यांना त्यांची लायकी दाखवून देत नाहीत. आणि ज्या चांगले व्हिडिओ करतात, ज्या मर्यादात राहून व्हिडिओ करतात त्यांना घाणेरडं कमेंट करतात काही लोक आहेत बरं का. म्हणून मी म्हणलं सोशल मीडिया चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे, पण सांगणाऱ्या गोष्टी सांगायलाच पाहिजेत. आणि कसं आहे या सोशल मीडियामुळं काही बायकांना न्याय पण भेटलेला आहे, खरंच न्याय पण भेटलेला आहे. आणि ह्या सोशल मीडियामुळं आपल्याला हे पण कळतंय कस म्हणजे किती किती विचित्र लोक आहेत आणि किती किती माणसाच्या जीवनामध्ये दुःख आहेत हे सुद्धा कळतं या. आणि आपलं काही अनुभव असतात ते पण आपण शेअर केलं पाहिजे. अजून आपण ज्या परिस्थितीमधून जातोय, आपण जी परिस्थिती काढली या तर ते पण आपण कुठंतरी सांगितली पाहिजे. मी पण सांगायच्या गोष्टी ज्या आहेत ज्या आहेत मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगणार आहे. आणि मी पण परिस्थिती असं तुम्हाला वाटत असेल की हिचं आता म्हणजे आता नाही पण असं म्हणजे लय सुखी समाधानी आणि आयुष आरामात जीवन, तर अजिबात नाही. कुणाचंही आयुष आरामात जीवन नसतंय. त्यासाठी माणसांनी लय खस्ता खाल्लेले असतात तेव्हा कुठंतरी त्याचं आयुष्य आणि चांगलं गे चांगलं जातं या. कुठंतरी लय त्यांनी कष्ट केलेलं असतं या किंवा त्यांनी लय मेहनत केलेली असती तेव्हा कुठंतरी आता त्याचं आयुष्य चांगलं चाललेलं असतं या. तर बघा आयुष्यामध्ये सुख दुःख संकट येतच राहणार. आणि महत्वाचा मुद्दा हा की जी मी पोस्ट टाकली होती सकाळी, पोस्ट म्हणजे फोटो टाकलं होतं, तर त्याला मी असं सांगितलं होतं की मी लई टेन्शनमध्ये आहे की मी फक्त व्हिडिओद्वारे तुम्हाला हा म्हणजे हसते हसावते, याचा अर्थ असा नाही की मी टेन्शनमध्ये नाही म्हणून मला लई मोठं टेन्शन आहे, मी लई दुःखी आहे असं थोडक्यात मी तिथं म्हणजे माझ्या चेहऱ्यावरून पण दिसत होतं आणि थोडक्यात मी तिथं लिहून पण असं टाकलं होतं. तर त्या फोटोला एक जण एका जणीने, मला काय माहिती नाही कारण इंग्लिश आहे त्याची, इंग्लिशमध्ये नाव आहे, मला इंग्लिश वाचायला येत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्याने असं कमेंट केलंय मला, त्यानेच म्हणू आपण, त्यानेच म्हणू का तिने म्हणू, नाही त्यानेच म्हणते. तर असं कमेंट केलंय की दुनिया वेगळं, तुलाच दुःख आहे का, आणि असं सोशल मीडियावरती दुःख सांगून काय प्रसिद्धी मिळवती या, आणि प्रत्येकाला दुःख असतं या, तर प्रसिद्धी मिळवायची मला काही गरज नाही. मी पहिलीच टिकटॉकपासूनच व्हायरल झालेली आहे, मला कायला प्रसिद्धी मिळवायची या, आ काहीच गरज नाही मला प्रसिद्धी मिळवायची. आम्ही पहिलंच टिकटॉकपासूनच आम्ही आमच्या भाषेमुळं आमच्या कलेमुळं, भले आम्हाला आमची कला, आम्हाला आमच्या कलेवरती प्रेम आहे आणि आमच्या कला जी आहे ना ती असलील नाही, त्याच्यावरती आमचा विश्वास आहे. तर आम्ही आमच्या कलेने प्रसिद्ध झालेलो आहे, प्रसिद्ध होण्याची काहीच गरज नाही. आणि ज्यांना आवडतंय ते करतात कमेंट. आणि जे बी माझे चाहते आहेत, म्हणजे जे पण मला सबस्क्राईब केले, ज्यांना माझे व्हिडिओ आवडते ते माझ्यासारखेच आहेत. आणि मला असं कधी कधी वाटतं की माझं दुःख मी त्यांना सांगावं की, आणि कधी कधी असं पण होतं की आपलं आहे ना, आपलं दुःख जर आपण दुसऱ्याला सांगितलं ना तर आपलं मन हलकं होतं. फक्त एवढंच की ते समोरचा माणूस समजदार पाहिजे, आपल्याला समजून घेणारं पाहिजे, मग आपलं मन हलकं होतं. मग मला असं वाटलं की म्हणजे बघा वेळ आली ना तर मी सगळं रिअल आणि मी कसल्या प्रॉब्लेममध्ये आणि कसल्या संकटांमधून आलेले हे वेळ आली ना तर मी नक्की सांगेल. कारण मी सोशल मीडियावरती सगळ्यांना आपलंच मानते. जे बी गाण्यारडं कमेंट करतात ना त्यांना मी डायरेक्ट उडावते, आणि जे बी चांगले कमेंट करतात ना त्यांना मी आपलंच मानते या. तर बघा चुकीचं कमेंट करू नका. मला वाटतं या तुला तुझ्या कमेंटचा रिप्लाय भेटला असेल तर असलं काही कमेंट करायला येऊ नका. आणि तुम्हा तुला काय मी पर्सनल आले नाही कमेंट सांगायला की मला लय दुःख आहे, मला काहीतरी मदत कर, नाही तर काय. तुला पर्सनल मी सांगितलं नाही. मी या सोशल मीडियावरती मी या सोशल मीडियावरती काम करते, माझं सगळं सुख दुःख मला असं वाटतं की शेअर करावं. मा माझी माझी आहेत जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना मी शेअर करावं, मला असं वाटलं म्हणून मी सांगितलं त्यांना. त्याच्यामध्ये तुला काय वाईट वाटून घेण्याची गरज नाही, मला असं चुकीचं कमेंट करू नको. तर एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.